मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज मे महिना आहे, सव्वीस तारीख आहे आणि आज आपण चाललो आहोत मुंब्रा देवीला. हा रस्ता बघा, अशा शिड्या मार्ग बनवलेला आहे, पायरी मार्ग. आणि वरती ढगाचं चादर आलेली आहे डोंगरावरती. आणि हे मुंब्रादेवी मंदिर, हे छोटंसं मंदिर आहे. बघू बघू शकता मित्रांनो, एक खाडी, हा परिसर आणि या रस्त्याने वरती आपली मुंब्रादेवीचं मंदिर आहे आणि हे डोंगर फारसी किल्ल्याचा भाग आहे. हे बघू शकता हा निसर्गरम्य परिसर, हे मुंब्रा शहर, हा तो हायवे, इकडे खाडी. चला आपण वरती जाऊ. बस पोचलेला होते ते मुंब्रादेवीच्या पायथ्याला. हे बघा, आई मुंब्रादेवी मंदिर. तर इथे असं मंदिराचा परिसर आहे. इथे एक छोटी मूर्ती आणि इथे मेन गाभारा आणि मूर्ती इथे समोर. आणि हा इकडे परिसर, इकडे मुंब्राचा परिसर. ही खाडी, मुंब्रा खाडी. आपण मुंब्रादेवीचं आज दर्शन घेतलं मस्त पहिल्या पावसातच आणि छान वाटलं परिसर. आता हे पहिल्याच पावसामध्ये खूप निसर्गरम्य झालेला आहे. आज मे सव्वीस मे तारीख आहे. मित्रांनो, अशा या धगधगीच्या युगामध्ये गड, किल्ले, पर्यटन स्थळ आपण फिरले पाहिजे आणि ते फिरल्यानंतर आपला जो आनंद आहे तो शब्दात व्यक्त करता येत नाही. तो ज्या ठिकाणी आपण गेलो तेव्हाच तो समजू शकतो. चल मित्रांनो, चला तुम्हाला आज मुंब्रादेवी हा परिसर, मंदिर हे दाखवलं. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयक बेल आयकॉन बेल दाबायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय. जय जाऊ, जय शिवराय, हर हर महादेव. हा परिसर.